महाराष्ट्रामध्ये पुढचे पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मुंबई, पुणे, नागपूरसह सगळ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसणार आहे.
हे चारही जे सब डिव्हिजन्स आहेत, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, त्यातला मध्य आणि दक्षिणेकडचा जो भाग आहे त्यातील बहुतांश जिल्हे, ज्यामध्ये नांदेड असेल, त्यानंतर बीड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, त्यानंतर पुण्याचा काही भाग, अहिल्यानगर, त्यानंतर विदर्भातील जे दक्षिणेकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये नक्कीच, आणि कोकण किनारपट्टीचे सुद्धा मध्य ते दक्षिणेकडचे जे जिल्हे आहेत त्यांच्यावर त्याचा जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि.
शेतकऱ्यांनी नेमकी यावेळी कशी काळजी घ्यावी हे पाहतोय आपण. दोन दिवसात काढणीला आलेली सगळी पिकं काढायची आहेत. शेतामध्ये पीक राहू द्यायचं नाहीये. त्यानंतर पुढचे पाच दिवस जोरदार पाऊस असणार आहे, तेव्हा विशेष काळजी या पाच दिवसात घ्यायची आहे. पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला राज्यभरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान खात्याकडनं शेतकऱ्यांना अलर्ट सुद्धा जारी केलेला आहे. शेतीचं नुकसान होऊ नये यासाठी हा अलर्ट असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.